नमस्कार, आजच्या कथेचं नाव आहे गरुडाची उंच भरारी. एका डोंगराच्या गुहेत एका गरुडणीने आपली अंडी ठेवली होती. पण जोरदार वादळ आलं आणि त्यातील एक अंड खाली पडून कोंबड्यांच्या अंगणात गेलं. कोंबड्यांनी ते अंड आपल्या घरट्यात ठेवलं आणि काही दिवसांनी त्यातून एक पिल्लू बाहेर आलं. पण ते पिल्लू खरं तर गरुडाचं होतं. गरुडाचं पिल्लू कोंबड्यातच वाढलं. तेही कोंबड्यांसारखंच जमिनीवर दाणे टिपायचं, थोडंफार उडायचं आणि नेहमी विचार करायचं, मीही कोंबडी आहे. एके दिवशी आकाशात मोठा गरुड उडत आला. त्याने प्रचंड उंच भरारी घेतली. अंगणातील ते गरुडाचं पिल्लू त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागलं. त्याने शेजारच्या कोंबडीला विचारलं, किती अप्रतिम उडतोय हा पक्षी, तो कोण? कोंबडी म्हणाली, तो गरुड आहे, पक्ष्यांचा राजा. पण आपण कोंबड्या आहोत, आपण एवढं उंच कधीच उडू शकत नाही, म्हणून असं स्वप्न बघू नकोस. हे ऐकून त्या पिल्लाचं मन खचलं. त्याने स्वतःला कोंबडीच मानलं आणि आयुष्यभर अंगणात दाणे टिपत राहिला. त्याला कधीच समजलं नाही की तोही गरुडच आहे, ज्याच्या पंखात आकाश जिंकण्याची ताकद आहे. तर या कथेतून आपण काय शिकतो? आपल्या आयुष्यातही असंच होतं. आपण अनेकदा स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवत नाही. लोक काय म्हणतील, इतरांच्या मर्यादा काय आहेत, यावर आपण स्वतःला तोलतो. पण खरी गोष्ट अशी आहे की प्रत्येकामध्ये गरुडासारखी ताकद, कौशल्य आणि उंच भरारी घेण्याची क्षमता आहे. फक्त आपल्यावर, स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. स्वतःला कोंबडी समजणं थांबवा, कारण तुम्ही गरुड आहात, आकाश तुमचं आहे. धन्यवाद.